वक्षिला.
निमणीच्या निमणीच्या झाडाखाली.
Ganpati बाप्पा. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपल्या काकीसा आलेल्या आहेत गाण्यावर डान्स करायला, जुन्या भावडा डान्स. आता थोड्या वेळातच चालू होईल. आणि आपला मेन कलाकार हा टांगऱ्या मोडल्या तरी चालती, टांगऱ्या मोडल्या तरी चालती, नाचायला पाहिजे. हा काय मेन आहे आपला चौदा गाव फेमस मेन मेन माणूस आहे. मग मेन माणूस आहे, त्या दिवशी पत्ता नाही आपला. मग नंतर पेन्शन चालू करायला लागेल, पेन्शन चालू करायला लागेल.
कैसा लगा मेरा मजाक?
हा धन्यवाद आल्याबद्दल. सध्या त्यांची अरेंजमेंट चालू आहे. जुन्या आठवणी ताज्या होलाच पाहिजेत.
एक भोपला बाजला ग, एक भोपला बाजला ग. पंढरपूरशी बोलविल्या तारांना भोपल्याचा केला विनाग. गणी सुलाव उभी केली ग, गणी सुलाव उभी केली ग. गणी सुलाव उभी केली ग, गणी सुलाव उभी केली ग. गणी सुलाव उभी केली ना, गणी सुलाला हात जोडी ग. उभी केली ना, गणी सुलाला हात जोडी ग. धावा विठ्ठलाचा करी बाईच्या सतवणी ना चक्र सुलाचा झाला पाणी ग. गया पंढरपुरामध्ये, पंढरपुरामध्ये गये पंढरपुरामध्ये. आला ना पाण्याचा दुष्काळ, आला ना पाण्याचा. दामाजी ग पंताई गया, दामाजी ग पंताई. दामाजी ग पंताई गये, दामाजी ग कलली विठ्ठलाला बातमी कलली विठ्ठलाला. विटेवशी उतरला देवा, विटेवशी उतरला. खांद्यावरी काली गोंगरी, हाती घेतली गोल काठी.
टोपल्यानी भरावा. करत्या दामाजीला सर्वन करत्या दामाजीला. विठ्ठल घसावला गयो, विठ्ठल घसावला. सर्व देव मिळुनी गये, सर्व देव मिळुनी. दोन शिपला बनविला, दोन शिपला बनविला. पोटी नाही पुत्र फल, पोटी नाही पुत्र फल. लिमणीच्या लिमणीच्या झाडाखाली, झाडाखाली ग बंधू माझा दारूचा बारगाली.
निमणीच्या निमणीच्या दाराखाली दाराखाली ग बंधू माझा.
ठाण्याची ठाण्याची रेट आली, रेट आली ग नेला माझ्या बंधूला पकडून.
ठाण्याची ठाण्याची रेटाली रेटाली ग न्याला माझ्या बंधूला पकडून.
कोण मेला कोण मेला चाड झाला, चाड झाला ग न्याला माझ्या बंधूला पकडून.
कोण मेला कोण मेला चार झाला चार झाला ग न्याला माझ्या बंधूला पकडून.
कोण मेला कोण मेला चाड झाला, चाड झाला ग न्याला माझ्या बंधूला पकडून.
कोण मेला कोण मेला चार झाला चार झाला ग न्याला माझ्या बंधूला पकडून.
लिमणीच्या लिमणीच्या झाडाखाली, झाडाखाली ग बंधू माझा दारूचा बारगाली.
आ आ
निमणीच्या निमणीच्या दाराखाली दाराखाली ग बंधू नानी.
गल्ल्यातली गल्ल्यातली गंठन मोरीन, गंठन मोरीन ग बंधूला माझ्या सोडून आली.
गाल्यातली गाल्यातली गंठन मोरी गंठन मोरिंग बंधूला माय सोडून आणि.
लिमणीच्या लिमणीच्या झाडाखाली, झाडाखाली ग बंधू माझा दारूचा बारगाली.
निमणीच्या निमणीच्या दाराखाली दाराखाली ग बंधू माझा
झाडाखाली ग बंधू माझा दारूचा बार खाली.
हा.
निमणीच्या निमणीच्या झाडाखाली झाडाखाली ग बंधू माझा दारूचा बार
हाथ में है तेरा फूलों का हार, यांचा जय जयकार. बोल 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 बायांची जय. जय. ए, Ganpati बाप्पा, ए Ganpati बाप्पा, अरे Ganpati बाप्पा, अरे Ganpati बाप्पा, बोल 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 मोठे बायांची जय. आत्या, ए, आत्या, आत्या तर एकूण फेस निघलाय वक्षिला. चक्कर नाही आले. ए, आत्या चक्कर नाही आले. लिंबू सरबत आणू का? लिंबू सरबत आणू. धन्यवाद गाणी बोलल्याबद्दल आणि आल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार. टाळ्या. आमच्या आत्या जेवल्यावर डायरेक्ट झोपायला जातंय, पण फक्त माझ्यासाठी आलेले आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा अरे योगाने मलाही पटला म्हणा. नाही बरं, एक नंबर. चला धन्यवाद धन्यवाद. Bye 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 bye. धन्यवाद आल्याबद्दल. आणि इकडे आता आपल्या सुनबाईने कंठी बनवायला घेतलेली आहे दुर्व्याची. काल वेलचीची बनवली ती, आज दुर्व्याची. टॅलेंट कुटकुटके भरा आहे. झाल्यावर दाखवू पूर्ण.